khaarvadya हा वाळवणीचा पदार्थ आहे. याची चव आंबट आणि तिखट अशी लागते. याला आपण उन्हाळ्यातच करत असतो आणि उन्हाळ्यात केलं तर हा वर्षभर टिकतो आणि केव्हाही आपण खाऊ शकतो. खूप छान लागतो खायला, कच्चासुद्धा किंवा तळूनसुद्धा खाऊ शकता तुम्हाला जर आवडत असेल तर. चला पटकन रेसिपी बघू. इथे मी khaarvadya करण्यासाठी 1 किलो बाजरी घेतली आणि त्यामधली एक वाटीभर बाजरी काढून ठेवली, कारण त्याची आपण एक वेगळी रेसिपी बनवणार आहे आणि ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. त्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब पहिले करून ठेवा. तर बाजरी छान स्वच्छ निवडून घ्यायची, कारण की बारीक बारीक खडे वगैरे असतात कधी, तर khaarvadya आपल्या नाहीतर कच लागू शकतात. बाजरी निवडून झाली की मग एका भांड्यात टाकायची आणि भरपूर असं पाणी टाकून 2 ते 3 पाण्याने चांगली स्वच्छ धुवायची. बाजरी धुत असताना आधी हाताने छान अशी रगडून घ्यायची, म्हणजे काय होते की काळं पाणी निघते आणि मग जे वरती हलकं फुलकं जे सोलपटं किंवा कचरा तरंगतो ना तो फेकून द्यायचा. असं करून आपल्याला बाजरी 2 ते 3 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यामध्ये भरपूर असं पाणी टाकून त्यावर झाकण झाकून 12 ते 15 तासासाठी याला भिजवत ठेवायची आहे. झाकण झाकून ठेवा आणि 12 ते 15 तासासाठी चांगलं भिजवत ठेवून द्या. चला भेटूया 12 ते 15 तासानंतर. बघू शकता 12 ते 15 तासानंतर म्हणजेच याला 12 तास साधारण झालेले आहे, 11 ते 12 तास. आणि मस्त अशी बाजरी जी आहे ना फुगलेली आहे. मी रात्री 10 वाजता भिजत ठेवली तर सकाळी मी 11-12 वाजता वगैरे कामं झाल्यानंतर याला बघितलं तर खूप छान अशी फुगलेली होती. आता हे पाणी फेकून द्यायचं आणि या पाण्यामध्ये म्हणजे या बाजरीमध्ये दुसरं पाणी टाकून याला छान अशी गाळून घ्यायची. बाजरी टाकल्यानंतर एका चाळणीवर पाणी पूर्णपणे गळू द्यायचं आहे. पाणी निथळून झालं की मग आपल्याला समोरची प्रोसिजर बघायची आहे. आता 5 मिनटं झाल्यानंतर बघू शकता छान अशी मोकळी सूत अशी दिसत आहे. तर काय करायचं, एक कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्यावर जी आपली बाजरी आहे पाणी निथळून दिलेली ती टाकायची आणि कपड्याला छान अशी घट्ट गाठ बांधायची आणि गाठ बांधल्यानंतर असं उलटं ठेवायचं, त्याच गंजामध्ये ठेवूया आपण. गाठ बांधून झाल्यानंतर त्याला उलटं ठेवलं की त्यावर चांगलं झाकण झाकून द्यायचं. गाठ बघू शकता अशा प्रकारे बांधू शकता आणि तुम्हाला नसेल जमत तर एखादा धागा बिगा बांधला तरी चालेल. आता याला उलटं ठेवायचं असं, म्हणजे एकदम चिपचिप ओलं वगैरे नाही होणार. तर अशा प्रकारच्या भांड्यामध्ये तुम्ही ठेवू शकता आणि त्यावर झाकण झाकायचं आणि त्यालासुद्धा 15 ते किंवा 12 ते 15 तासासाठी आपण बाजूला ठेवूया. पुन्हा भेटूया 12 ते 15 तासानंतर.
12 ते 15 तासानंतर चला बघूया काय पोझिशन आहे. आता गाठोडी काढायची, सोडायची आणि बघू शकता तुम्ही छान असे कोंब आलेले आहे. जर मी याला 2 ते 3 तास असंच ठेवलं असतं ना तर भरपूर असे मोठे मोठे कोंब आले असते. तर आता काय करायचं, आता हिला आपल्याला दळून घ्यायची आहे. थोडंसं असं मोकळं ठेवायचं, म्हणजे पसरवून थोडं. नंतर मग आता थोडी थोडी बाजरी घ्यायची आणि मिक्सरला दळून घ्यायची. दळताना पल्स मोडवरच दळा, म्हणजे पल्स मोडवर म्हणजे कारण की बाजरी भिजलेली आहे छान, त्यामुळे चालू करायचं बंद करायचं, चालू बंद असं 3 ते 4 वेळा तुम्ही इथे करा, म्हणजे बाजरी छान अशी दळल्या जाईल, म्हणजे बारीक होणार नाही आणि एकदम जाडसुद्धा नाही दळायची आहे. आपल्याला हे रवाळ असं पाहिजे, रवेल असं पाहिजे आहे, अशा प्रकारे दिसत असल्याप्रमाणे. आता दळून झालं की ते एका भांड्यामध्ये काढायचं. आता हे पीठ आपल्याला भिजवत ठेवायचं आहे, म्हणून या ठिकाणी भांडं यावेळेस स्टीलचंच घ्या, जर्मनचं वगैरे नको, कारण त्याचा अर्क उतरतो आणि टेस्ट थोडी चेंज होते खारवड्याची वगैरे. तर दळून झालेलं आहे पूर्णपणे, बघू शकता तुम्ही. तर या पिठामध्ये आता आपल्याला पाणी टाकायचं आहे भरपूर असं, भरपूर म्हणजे असं की भिजलंही पाहिजे आणि थोडंसं जास्त. तर चमच्याने एकदा काय करायचं, मिक्स करून घ्यायचं आणि गडे वगैरे राहिले नाही पाहिजेत. बघा आता मस्त असा रवाळ दिसत आहे. आता याच्यावर झाकून 12 ते 15 तासासाठी हे बाजूला ठेवायचं. 12 ते 15 तासानंतर आपण भेटूया. चला आता हे 12 ते 15 तासानंतर पुन्हा बघू, किंवा हे भिजत ठेवल्यानंतर थोडं कमी जास्त वेळ झाला तरी चालेल, म्हणजे 8 ते 9 तास ठेवलं ना तरी चालेल भिजवायला. तर आता यामधलं जे पाणी आहे ना, यावरचं पाणी एका गंजामध्ये काढून घ्यायचं आणि बाजरीचं पीठ बघा एवढं आहे. आता याला शिजवायचं आहे, त्यासाठी मोजून घेणं गरजेचं आहे. तर हे एक बॅटर एका भांड्याने वगैरे मोजून घेऊ. बघा गंजामध्ये टाकलं तर एवढं भरलं, पुन्हा गंजामधलं डब्यामध्ये टाकून घ्यायचं. आता त्याच भांड्याने पाणी घ्यायचं आहे, मोजून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे जेवढं बॅटर होतं ना तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं, म्हणजे पीठ व्यवस्थित शिजल्या जाईल, आपण वड्या टाकू शकू. आता तेवढंच पाणी घेतलं, गॅस ऑन केली आणि गंज ठेवलेला आहे. तर आता यावेळेस तुम्ही जर्मनच्या गंजात शिजवलं तरी चालेल, एवढे मोठे मोठे स्टीलचे गंज नसतात. तर पाणी टाकलं आणि आता छान याला उकळी येऊ द्यायची. झाकण ठेवल्याने पाणी लवकर गरम होते आणि गॅस कमी लागतो.
आता पाणी गरम झालेलं आहे, त्यामध्ये तीळ टाकलं, चिली फ्लेक्स टाकलेलं आहे मी. तीळ 3 ते 4 चमचे असेल, चिली फ्लेक्ससुद्धा 2 किंवा 3 चमचे असू शकते. इथे तुम्ही हिरव्या मिरचीचं ठेचूनसुद्धा तुम्ही इथे टाकू शकता किंवा लाल तिखट टाकलं तरी चालेल. आणि चवीनुसार मीठ टाकायचं. तुम्ही आपल्या आवडीनुसार लाल मिरची, लाल तिखट किंवा हिरव्या मिरची इथे तुम्ही टाकू शकता, काही हरकत नाही. या स्टेजला अर्धा चमचा जिरं टाकलं तरी चालेल, पण किंवा जिरं पावडर तर टाकलं तर एकदमच बेस्ट. आता याला उकळी येऊ द्यायची. मी इथे जिरं विसरली त्यामुळे मी समोर टाकलेलं आहे, ते तुम्हाला दिसेलच. तर आता छान उकळी आलेली आहे. आता चांगली उकळी आलेली आहे तर एकदा चांगलं चमच्याने मिक्स करायचं. आता बघू शकता मस्त असं गरम झालेलं आहे. तर आता काय करायचं, यामध्ये आपल्याला थोडं थोडं जे आहे ना हे पीठ सोडायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. तर यासाठी मी लाटणं यूज केलेलं आहे. आधी चाटू वगैरे असायचे तर छान असे फिरवलं जायचं आणि लाकडाचेच असायचे. आणि चमचा वगैरे घेऊ नका या स्टेजला, लाटणं सगळ्यांजवळ राहते किंवा डाळ घोटणे. तर असं थोडं थोडं पीठ टाकायचं आणि घोटत जायचं. दोघीजणी असतील तर एक जण टाका आणि एक जण फिरवा, खूप सोपी जाते. पण एकटं असल्यानंतर असंच करावं लागते. तर हे पीठ टाकत असताना गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची. पहिल्यांदा पीठ टाकून घ्यायचं, अशा प्रकारे टाकणे आणि फिरवणे. बघू शकता टाकून सगळं मिक्स झालेलं आहे. आता काय करायचं, गॅसची फ्लेम वाढवायची, म्हणजे हाय करू शकता किंवा मीडियम केली तरी चालेल. आणि चांगलं असं घोटत राहायचं, म्हणजे गडे वगैरे होणार नाही. आणि थोडंसं चाटून बघायचं, म्हणजे या स्टेजला आपण बघू शकतो मीठ वगैरे कमी असलं तर थोडं मीठ कमी वाटत होतं म्हणून पुन्हा टाकून घेतलं आणि चांगलं मिक्स करायचं पुन्हा एकदा, म्हणजे मीठ एका ठिकाणी नाही राहिलं पाहिजे. गॅसची फ्लेम हाय आहे. तर बघू शकता मगाशी सांगितलं मी की जिरं मी विसरली होती म्हणून मी थोडं जिरं पावडर यामध्ये टाकलं, अर्धा चमचा वगैरे इथे टाकायचं, जास्त नको आहे. आणि बघू शकता थोडं असा जाडसर वगैरे दिसत आहे. आणि हे फटाके किंवा फोपले असं म्हणू शकतो याला. तर हे फटाके असे फुटतात ना, ते थोडं सावधानीने, कारण की अंगावर वगैरे उडले तर भाजलं जातं. आणि हे जे मिश्रण आहे ना, आता एकदा घोटल्यानंतर लो फ्लेम करायची किंवा मीडियम फ्लेम करायची आणि झाकण लावून अशा प्रकारे शिजू द्यायचं. तर याला तुम्ही 10 मिनटं तरी लागतील शिजण्यासाठी किंवा 15 मिनटं साधारण. आणि अशा प्रकारे आपल्याला शिजलं असलं पाहिजे, म्हणजे आपल्याला वड्या टाकता आल्या पाहिजे. आणि असंच झाकण लावून तुम्ही शिजू द्या याला मंद आचेवर.
किंवा मीडियम फ्लेमवर शिजवायला तरी चालेल. एकदाचं गुठळ्या मोडल्या गेल्या की याला छान असं झाकण लावून शिजू द्यायचं. आता शिजून झालेलं आहे, कारण की त्याला टाकताना दाखवलं मी तुम्हाला, तर ते छान असं बघू शकता अशा प्रकारे दिसत होतं. तर तुम्ही गंजामध्ये सुद्धा ठेवू शकता. आता मला हे थंड करून घ्यायचं आहे आणि तो गंजाला जो खरवडा लागलेला आहे ते मला खायचा आहे, त्यामुळे मी आधी काढून घेणार आहे. तोपर्यंत हे थंड होते, तोपर्यंत मी खरवडा खाऊन घेणार आहे. तुम्ही पण खात असाल ना असंच? तर लहानपणी वगैरे तर आमच्या आजीकडे जायचं तर आम्ही असंच खायचो. खूप छान लागतो, खूप टेस्टी लागतो. तर नवीन काही नाही आहे, तुम्ही पण खातच असाल नक्कीच. तर आता हे काढातपर्यंत टाकलं आणि सॉरी म्हणजे काढून घेतलं आणि थोडंफार थंड झालेलं आहे, एकदम पण थंड नाही करून घ्यायचं आपल्याला. आणि पाण्याचा हात घेऊन या वड्या टाकून घ्यायच्या आहे. थोडा पाण्याचा हात घ्यायचा आणि असं थोडं थोडं मिश्रण घेऊन वड्या टाकून घ्यायच्या. तर या वड्या टाकत असताना आपल्याला मोठ्याच टाकायच्या आहे. जशा मुंगाच्या डाळीच्या वड्या टाकतो त्या नाही, तशा नाही टाकायच्या आहे, कारण की मुंगाच्या डाळीच्या वड्याची आपण भाजी करतो तर त्या छोट्या छोट्या टाकायच्या आणि ह्या मोठ्याही टाकल्या तरी वाळवून खूप छोट्या छोट्या होतात, तुम्हाला शेवटी दिसेलच. अशा प्रकारे सगळ्या वड्या टाकून घ्यायच्या. आता तुम्हाला वड्या नसेल टाकायच्या ना तर चकल्याचा वगैरे साचा येतो, त्याच्याने सुद्धा तुम्ही चकल्यासुद्धा टाकू शकतात. आमची आजी चकल्याच टाकायची, वड्या टाकायला थोडा वेळ लागू शकतो. मला साधारण 1 ते 1.5 तास लागलेला आहे, एकटी होती त्यामुळं. दोघी तिघी असतील तर 15 मिनिटात 20 मिनिटात होऊन जातो आरामात. तर बघू शकता वरतीच घेऊन गेलेली होती मी, कारण की मग न्यायला अडचण झाली असती. पण अशा वेळेस तुम्ही गच्ची किंवा टेरेस स्वच्छ करून ठेवा. बघू शकता पूर्ण वड्या टाकून झाल्या आणि हे सायंकाळचा वेळ आहे, म्हणजे 5 वाजलेले होते आणि बघू शकता अशा सोकलेल्या आहे. आता एका एकाला उलटवणं हे शक्य नाही आहे, कारण की वड्या आहे त्या चकल्या वगैरे असतात त्याला उलटवून घेतल्या असत्या. याला काय करायचं, आता या छान अशा सोकलेल्या आहे, पण याला खालून सोकणं गरजेचं आहे, नाहीतर मग वास येईल. तर काय करायचं, याला उचलायचं आणि परड्यामध्ये टाका. पसरटं जे असते ना त्यामध्ये बघू शकता परडे असतातच, नाहीतर मग असं उचलायचं आणि एका कपड्यावर असं पसरटं ठेवायचं फॅनच्या खाली वगैरे, छान रात्रभरात छान अशा सोकून येतात.
परड्यावर याच्यासाठी की वरून पण हवा लागते आणि खालूनसुद्धा याला हवा लागत असते, त्यामुळे पटकन वाळल्या जातात. वाळवणीचे पदार्थ तुम्ही असे परड्यावरच टाका. आता हा दुसरा दिवस आहे, दुसऱ्या दिवसचा ऊन दिलेली याला. जरी तुम्हाला ह्या वाळलेल्या दिसत असतील ना तरी बघू शकता, दुसऱ्या दिवशी म्हणजे रात्री पंख्यात वगैरे सुकल्या आणि तरीसुद्धा ह्या बघू शकता, दाबून बघितलं तर पहा नरम आहे, म्हणजे याला भरपूर अशी ऊन पाहिजे. आता याला 3 ते 4 दिवसाची आपण ऊन देणार आहे. तर ऊन दिल्यानंतर बघू शकता मस्त अशा खणखण वाजत आहे आणि वड्या एकदम रेडी आहे. तर ह्या कच्च्यासुद्धा खाऊ शकता, म्हणजे अशाच तोंडाला जरी लागल्या ना एखादी तरी अशा खावीशीच वाटते, एवढी जबरदस्त अशी चव लागते याची. किंवा तुम्ही याला तळूनसुद्धा खाऊ शकता जेवणासोबत, पण तळल्यापेक्षा कच्च्याच खाण्याची जी मजा येते ना ती वेगळीच येते. चला मग, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर खरंच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला ना प्लीज एक लाईक करा, तुमच्या एका लाईकने खूप कॉन्फिडन्स वाढतो. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते अँड टेक केअर.